नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आता लवकरच शाकाहारी पदार्थांचा सण सुरू होतोय, म्हणजेच श्रावण सुरू होतोय. श्रावण म्हटलं की शाकाहारी पदार्थांची अगदी मेजवानी असते. इतर वेळी देखील आपण वर्षभर शाकाहारी पदार्थ खातच असतो, पण श्रावण म्हटलं की काही विशेष पदार्थ केले जातात, कारण रोजच शाकाहारी पदार्थ असतात. त्याच्यामुळे त्याच्यात काय नाविन्यपूर्ण करता येईल हे नेहमीच गृहिणींचा प्रयत्न असतो. तर आज आपण शाकाहारी पदार्थच करणार आहोत. परवाच बाजारात गेले होते तर काही भाज्या आणलेल्या होत्या. आज आपण मुळ्याची भाजी करणार आहोत. भाजी अगदी साधी सोपी आहे. तुम्ही देखील अशी भाजी करत असाल. प्रत्येकाची भाजी करण्याची किंवा इतर पदार्थ करण्याची पद्धत वेगळी असते. मी आज माझी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे. आणि मिरच्या देखील आपण करणार आहोत, भरून मिरची करणार आहोत. तर ती मिरची कशी करायची ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी मुळ्याची पानं स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहेत. हे बघा, अगदी बारीक आपण मुळ्याची पानं चिरून घेतलेली आहेत. हे बघा, आणि मुळा देखील आपण अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे. मुळ्याच्या पानांबरोबर मुळा देखील घातला की भाजीला छान चव येते. इथे मी 3 ते 4 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. हे बघा, कांदा भरपूर वापरायचा म्हणजे भाजी छान होते. मिरच्या घेतलेल्या आहेत, आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतो, तिखट किती आवडतं त्याप्रमाणे. आणि लसूण देखील मी भरपूर घेतलेला आहे आणि तो देखील बारीक चिरून घेतलेला आहे. पालेभाज्यांना मी कांदा आणि लसूण भरपूर घालते म्हणजे भाज्यांना छान चव येते. आता आपण मीठ घालूया या भाजीमध्ये. मीठ घालून आपल्याला छान चुरून घ्यायची ही भाजी. हे बघा, छान अशी एकदम एकजीव करायची, मळून घ्यायची व्यवस्थित, म्हणजे त्याचं सगळं पाणी बाजूला आपल्याला काढता येतं. हे बघा, भाजी आपली छान चुरून झालेली आहे. आता आपण त्याचं पाणी पिळून काढणार आहोत. हे बघा, मुळ्याला थोडा उग्रपणा असतो आणि थोडी अशी कच असते, म्हणजे खाजवतं मुळं कधी कधी, म्हणून आपण हे असं मीठ टाकून मुळ्याची भाजी कुस्करून आणि त्याचं पाणी काढून घ्यायचं, म्हणजे ते आपल्याला खायला भाजी छान लागते. हे बघा, हे असं घट्ट पिळून घेतलंय. आता कढईमध्ये मी तेल घालतेय. हे बघा, तेल गरम झालं की आपण आता त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला लसूण घालूया. भरपूर असा लसूण वापरलेला आहे या भाजीसाठी. छान लसूण अगदी परतून घ्यायचा आहे मस्त तेलामध्ये. हे बघा, आता आपण मिरची घालूया. मिरची पण आपण लसणाबरोबर छान परतून घ्यायची. हे बघा, मस्त परतून झालेलं आहे सगळं. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालूया. अगदी पटकन होते ही भाजी. हे बघा, मस्त भरपूर असा कांदा घातलेला आहे आणि तो पण आता आपण छान परतून घेणार आहोत.
पालेभाजी शक्यतो कोणाला आवडत नाही, पण जर असं कांदा आणि लसूण वगैरे भरपूर घातलं ना की भाज्या छान होतात पालेभाज्या. मीठ घातलेलं आहे मी आता, आपण आधी पण मीठ घातलेलं आहे भाजी कुस्करताना. आता आपण कांदाला लागणार होतं तेवढं मीठ घातलेलं आहे. हे बघा, कांदा आपण छान परतून घेतला आहे. आता आपण ही घट्ट पिळून घेतलेल्या भाजीचे गोळे मी आता हे फोडून असे घालते आहे भाजीमध्ये. हे बघा, हे असे गोळे सगळे फोडून आणि घालायचे आणि छान परतून घ्यायचे. हे बघा, मस्त असं कांदा आणि मुळा सगळा एकजीव झाला पाहिजे. कांदा, लसूण, मिरचीचा सगळा जो फ्लेवर आहे ना तो मुळ्याला लागला पाहिजे. आता आपण झाकण ठेवून ही भाजी वाफेवर शिजवणार आहोत. हे बघा, भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त गरम गरम मुळ्याची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, मस्त गरम गरम भारी. आता आपण भाकरी करूया. पालेभाजी म्हटलं की भाकरी आलीच, छान लागते भाजी आणि भाकरी. तर मी मुळ्याच्या भाजीबरोबर खायला आता ज्वारीची भाकरी करते. हे बघा, चला आता आपण पटापट अशी भाकरी थापून घेऊया. मस्त गरम गरम भाकरी, गरम गरम मुळ्याची भाजी, मजा येणार आहे आज जेवायला. हे बघा, भाकरी मी तव्यावर घातलेली आहे आणि आता वरून पाणी लावूया. मस्त टम्म फुगलेल्या अशा मस्त भाकरी, मजा येते खायला गरम गरम. हे बघा, आता मी भाकरी पलटवून घेते. हे बघा, आता पुन्हा आपण भाकरी परतवलेली आहे आणि कालथ्यानी थोडं थोडं दाबून आपण भाकरी अशी छान फुगवून घ्यायची आहे. बघा, मस्त टम्म फुगलेली आहे भाकरी आपली. चला, भाकरी झालेली आहे. हे बघा, आता आपण भरलेल्या मिरच्या करणार आहोत. या मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या तिखटाला कमी असतात, तर ह्या स्वच्छ धुवून आणि त्याच्यामधून अशी एक चीर मारून आतमधल्या बिया सगळ्या काढून घेतलेल्या आहेत. इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बघा, त्याच्यामध्ये आपण तीळ घालूया. तीळ घातले ना की छान लागतात. आता ही लसणाची पेस्ट घातलेली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कांदा बारीक चिरलेला घालते, एक कांदा घेतलेला आहे. हिंग घालायचा आहे, बेसन पीठ भाजू नये म्हणून आपण हिंग देखील घातलेला आहे. हळद घातलेली आहे थोडीशी आणि हा आमचा जगप्रसिद्ध मालवणी मसाला. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. धणे पावडर घातलेली आहे आणि जिरे पावडर. आता आपण मीठ घालूया चवीप्रमाणे. मिरचीला काय आपण मीठ लावलेलं नाही आहे. लिंबू पिळूया थोडंसं, मस्त चटपटीत अशी मिरची छान लागते. हे बघा, आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे.
हे बघा, सगळं चमच्याने मी ढवळून घेते. कांद्याला पण पाणी सुटतं, पण आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. भजीसाठी पीठ करतो त्याच्यापेक्षा थोडं असं घट्ट पीठ मी हे मिरचीमध्ये भरण्यासाठी मी घट्ट असं पीठ तयार करून घेते आता. हे बघा, पीठ आपलं तयार झालेलं आहे. आपण आता मिरचीमध्ये हे भरणार आहोत. हे बघा, मिरची आपण सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आता हे पीठ भरूया. मिरचीची भजी देखील करतात, पण ती खूप तेलकट होते, त्याच्यामुळे हा पर्याय अगदी मला योग्य वाटतो. जास्त तेलाचा वापर केला जात नाही. शॅलो फ्राय करणार आहोत आपण ह्या मिरच्या. हे बघा, ह्या आता सगळ्या मी भरून घेते. हे बघा, मी आता तव्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हा आता ओवा घालणार आहोत. मच्छी तळताना जसं आपण लसूण घालतो ना, तसं ह्या मिरच्या तळताना मी ओवा घालते. म्हणजे मिरचीला असं खूप छान खमंग सुवास येतो आणि मिरची पचायला देखील हलकी होते, कारण आपण बेसन पिठाचा वापर केलेला आहे. तर बेसन पीठ वापरताना ओवा वापरला जातो. आपण आतमध्ये स्टफिंगमध्ये ओवा वापरलेला नाही आहे, तर असा हा तेलात आपण ओवा घातलेला आहे. हे बघा, झाकण ठेवून आपण मिरची छान फ्राय करून घेतलेली आहे. आता आपण परतवून घेऊयात. दोन्ही बाजूंनी मिरच्या अशा छान अशा आपल्याला परतवून तळून घ्यायचे आहेत. तळून म्हणजे शॅलो फ्राय आहे, आपण डीप फ्राय करत नाही आहोत. हे बघा, मस्त आपल्या मिरच्या आता तयार झालेल्या आहेत गरम गरम. वाफेवर शिजवलं ना की आतमधलं पीठ छान शिजतं, त्याच्यामुळे झाकण ठेवून वाफेवर शिजवायच्या ह्या मिरच्या. हे बघा, सगळ्या मिरच्या तयार झालेल्या आहेत आणि आपलं ताट देखील आता वाढून तयार आहे. मस्त गरम गरम भाकरी, मुळ्याची भाजी, भरलेली मिरची आणि मुळा घालून केलेलं आंबट वरण असा आजचा हा भारी बेत आहे. हे बघा, मस्त आपलं ताट तयार आहे. तुम्हाला आजचे हे दोन्ही पदार्थ कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि श्रावणामध्ये हे पदार्थ जरूर बनवा, तुमच्या घरच्यांना नक्की आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे असेच छान छान नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचतील. धन्यवाद.